अहिल्यानगर शहरातील सिद्धार्थनगर वसाहतीतील ड्रेनेज लाईन कामाचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून संपन्न झालंय. सिद्धार्थनगर ही दाट लोकवस्ती असलेली मोठी वसाहत असून या भागातील ड्रेनेज लाईनचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होता. नागरिकांनी महापालिका प्रशासनाशी वारंवार पाठपुरावा केला, मात्र कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. परिणामी ड्रेनेज लाईनचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा असून येथे सर्वत्र दुर्गंधी पसरली होती. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. साथीचे आजार पसरले होते आणि घरोघरी रुग्णांची संख्याही वाढत होती. महापालिकेतील 15 वर्षापासूनच्या नगरसेवकांनी दुर्लक्ष केल्यामुळे या सिद्धार्थनगरमधील नागरिक अनेक समस्यांना सामोरे जात होते. अखेर नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांची भेट घेत प्रत्यक्ष परिस्थितीची माहिती दिली. त्यानंतर आमदारांनी तातडीनं पुढाकार घेत निधी उपलब्ध करून दिलाय. त्यामुळे अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागणार असल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते अंकुश मोहिते यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील सिद्धार्थनगर वसाहतीत आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून ड्रेनेज लाईन कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अंकुश मोहिते, सुनील भवर, गौरव घोरपडे, आकाश आवटे, अजय पठारे, गणेश भालेराव, प्रेरणा ससाणे, रेखा डाके, स्मिता डाके, राणी शिंदे, रेखा पाटोळे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर सिद्धार्थनगरमधील नागरिक ड्रेनेज लाईनच्या समस्येमुळे अत्यंत त्रस्त झाले होते. त्यांना घरात राहणं देखील मुश्किल झालं होतं. महापालिकेकडे याबाबत सतत पाठपुरावा करूनही काहीच उपयोग झाला नाही. तर नगरसेवकांनी देखील नागरिकांच्या प्रश्नाकडे पाठ फिरवली होती. मात्र आमदार संग्राम जगताप हे नागरिकांच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी येथील ड्रेनेज लाईनच्या कामासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला आणि कामाला सुरुवातही केली. त्यामुळे नागरिकांच्या दीर्घकाळच्या समस्या सुटल्या असून नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानले.
संग्राम भैया साहेबांनी आमची काळजी घेतली, त्यांना धन्यवाद. आमच्या इथं नाल्यांमध्ये लय घाण ना किडे मकुडे येत होते. लेकरं नालीतलं पडायला उचलून घ्यायला सुद्धा त्यांना कुणी सांगणारे नव्हते. लेकरं खायचे. मी स्वतः त्यांना म्हणायचे, बाबा आता नालीत पडे उचलू नको, रडायचे अक्षरशः. पैसे जवळ नसले तरी मी त्या भैयाला मी म्हणायचे, भैया दे मला, मी तुला नंतर देईन 4-5 रुपये. त्या नालीमध्ये उधार पाधार मागायचे. नालीत पडर घेता येत आहे का? दोनदा तीनदा क्रिंगोला नालीत पडे, नाही नाही त्यांनी दिले. हे लेकरू मी रडत घरी नेले, जी खरं ते सांगते. मग त्याच्यासाठी फक्त एवढीच काळजी करा की आमची स्वच्छता आम्हाला करून द्या, आम्ही तुमच्या मागं ठामपणाने उभा. ऐकून मारताय
सर्वात पहिले संग्रामभाई आमदार यांच्या मनपूर्वक अभिनंदन करते आणि त्यांचं मनपूर्वक स्वागत करते की त्यांनी आमच्या झोपडपट्टीमध्ये जे काही व्यवस्था केली ती चांगलीच केली आहे. गाय गरिबांसाठी तिथं डास चावत येत किंवा घाण आहे, सगळ्या गोष्टीची चेंबर, नाल्या, रोड हे सगळे काहीतरी थोडे थोडे नियोजन करून आमची सोय करा.
चांगलीच केली.
यातच आम्ही समाधान आहेत सर. यातच तुमचं मनपूर्वक मी अभिनंदन करते.
आम्ही सगळीकडे हे गेलो, पण आम्ही हे आकाश अंकुश भैया यांनी आमची जास्त दखल घेऊन संग्राम भैयाकडे गेले. मग त्यांनी आम्हाला हे नालीचं हे केलं. आता इथून पुढं आम्हाला आश्वासन दिलं का आम्ही सगळे तुमचे कामं करू व्यवस्थित, आम्ही तुमच्या पाठीशी राहू.
एवढा धर धरे
सिद्धार्थनगर परिसरातील प्रभाग 9 येथे सारडा कॉलेजच्या पाठीमागे या ठिकाणी आज ड्रेनेजच्या कामाचे या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे व या काम करण्यासाठी या कामाचा पाठपुरावा या ठिकाणी आमचे मित्र आकाश पवार असतील व स्थानिक वस्तीतील सर्व महिला व सगळ्या नागरिकांनी या ठिकाणी पाठिंबा पाठपुरावा करत होते.
हातात धर, घरी घ्यायचं धर लाडू.
पण पाठपुरावा करत असताना या ठिकाणी महापालिकेमध्ये पाठपुरावा करत असताना महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कायम आपल्याला आश्वासन उडवाउडीचे उत्तर या ठिकाणी करू बघू दिले, ते काय त्यांना एवढ्या काळजीचे नाही आहे. पण काही महिन्यापूर्वी आमचे मित्र आकाश पवार यांनी मला फोन केला तर त्यांनी सांगितलं की आपल्याला आमच्या अशा अडचणीत आपल्याला संग्राम भैयांकडे जायचं आहे. तर मी तात्काळ साहेबांची वेळ घेऊन आपल्या परिसरातील सर्व महिला व बंधू भगिनी या मिळून आम्ही आमदार संग्राम भैया यांच्या कानावर ही बातमी टाकली की आम्हाला असे असे एक नित्यंत अशी गरजेची गोष्ट बाब आहे, त्यांच्या निदर्शन आणून दिले, फोटोद्वारे हे करून त्यांना दाखवलं. मग त्यांनी या गोष्टीचं इतकं तात्पर्याने गांभीर्य घेऊन लगेच आपल्या प्रशासनाला व ते स्थानिक अधिकाऱ्यांना त्यांनी या ठिकाणी सूचना दिल्या, काही करून मला हे काम लवकरात लवकर या ठिकाणी मार्गी लावण्याचं त्यांनी आश्वासन दिलं व त्या आश्वासनाला एक महिन्याभराच्या आतच या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आपण प्रत्यक्ष पाहत असताल. तर या ठिकाणी मी सर्व नागरिकांच्या वतीने मान्य श्री आमदार संग्राम भैया जगताप यांचे खूप खूप असे आभार मानतो व या ठिकाणी मी नागरिकांना एकच सूचना करतो, ह्या काही ठिकाणी ज्यावेळेस आपल्या काही निवडणुका येतात त्या निवडणुकीमध्ये काही उगवते छत्र्यासारखे पावसाळ्यात जसे छत्र उगवते तसे उगवणारे नेते भरपूर येतात, आपल्याला आश्वासन या ठिकाणी काही पण देतात, पण आपणही कोणाच्या भूल तापा न पडता आपल्यासाठी काम करणार व आपल्यासाठी कोण या ठिकाणी आपली दखल घेतो याचा विचार करून आपण या ठिकाणी भविष्यामध्ये मतदान करताना याचा विचार केला पाहिजे. व इथे स्थानिक नगरसेवकांचा मी पहिले जाहीर निषेध करतो असं या ठिकाणी आम्हाला मोठे दिग्गज 4 नगरसेवक असून एकाही नगरसेवकाने इकडे कधी लक्ष दिलेलं नाही व कधी आमच्या गोरगरीब जनतेचे या ठिकाणी त्यांनी हाल कधी अपेक्षा जाणून घेण्याचं काम केलं नाहीये. तर या ठिकाणी काही एक आमच्या इथला एक नगरसेवक आहे जो 15 वर्षापासून या खुर्चीला गोचिडासारखा चिटकून बसलेला आहे. त्या नगरसेवकाच्या बातात अशा असतात की शहर विकासाच्या बाता करतो, पण नगर तुम्ही त्यांच्या प्रभागामध्ये जर या ठिकाणी पाहिले असेल तर एकदम शून्य असं काम आहे त्यांचं. कधी प्रभागामध्ये त्यांना मग एखादी गल्लीसुद्धा प्रभागामधली माहिती नसेल, पण ते शहर विकासावर खूप गप्पा मारतात. अशा मी नगरसेवकांचा या ठिकाणी निषेध करतो व यापुढील जनतेला सांगतो यांना या ठिकाणी आपण मतारूपी या ठिकाणी धडा या नगरसेवकांना धडा शिकवा एवढीच या ठिकाणी अपेक्षा बाळगतो थांबतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.